आदर्श कोणतं सूत्र वापरशील? वर्तुळाचा व्यास दिल्यास परीघ काढणे.
सर पाय डी.
पाय डी बरोबर. लिहा, वर्तुळाचा परीघ बरोबर पाय डी. लिहा सूत्र हे वापरायचा. वर्तुळाचा व्यास दिल्यास परीघ काढणे. वर्तुळाचा परीघ बरोबर पाय. क्लास करत असताना खायचं नाही काही. एका वेळी अनेक कामं करत जाऊ नका. ऑनलाईनचे मुलं, मित्रांशी गप्पा मारणे, काहीतरी खाणे, चहा पिणे, पाणी पिणे, ब्रश करणे. एक मुलगा तर टॉयलेटमध्येच मोबाईल घेऊन गेला होता. काय करावं आता? वर्तुळाचा परीघ बरोबर पाय डी झाला. या सूत्राचा वापर करून आपण उदाहरण सोडूया. लिहा प्रश्न पहिला. एका वर्तुळाचा व्यास घ्या. सूत्र पहा, वर्तुळाचा व्यास दिल्यास परीघ काढणे. वर्तुळाचा परीघ बरोबर पाय डी. परीघ बरोबर पाय डी. आता पायची किंमत घेतली बावीस छेद सात आणि डी दिलाय अठ्ठावीस. सात एक सात, सात चौक अठ्ठावीस. बावीस गुणिले चार बरोबर अठ्ठ्याऐंशी. परीघ आला अठ्ठ्याऐंशी सेमी. समजलं? घ्या लिहून पहिला प्रश्न, अठ्ठ्याऐंशी सेमी. दिसतंय सर्वांना? वर्तुळाचा परीघ बरोबर अठ्ठ्याऐंशी सेमी. झाला. दुसरा प्रश्न घ्या, प्रश्न क्रमांक दोन. एका वर्तुळाचा परीघ बरोबर पाय डी बावीस छेद सात गुणिले एकशे शहात्तर. भाग जाईल का? भाग पूर्ण जात नाही.
ठीक आहे, एकशे पंच्याहत्तर करा, एकशे पंच्याहत्तर करा, पॉइंट मध्ये नको यायला. सात दोन चौदा, तीन उरले, जाईल भाग पूर्ण. ठीक आहे, बघा सात एक सात, सात दोन्ही चौदा, तीन उरले, सात पाच पस्तीस, बावीस गुणिले पंचवीस, बावीस पंचे एकशे दहा, हातचे आले अकरा, बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि अकरा पंचावन्न, पाचशे पन्नास सेमी. किती आला परीघ? पाचशे पन्नास सेमी. वर्तुळाचा परिघ बरोबर पाय डी, सूत्र माहिती आहे पाय डी. मग पाय म्हणजे बावीस छेद सात, डी म्हणजे सात पॉईंट एक चार. काटाकाटी बघा इकडे सर्वांनी, इकडे बघा वरती, सात एक सात, सात एक सात, भाग जात नाही, शून्याचा सात दोन्ही चौदा, एक पॉईंट झिरो दोन, बावीस गुणिले एक पॉईंट झिरो दोन, बावीस गुणिले एक पॉईंट झिरो दोन, कडा गुणाकार बावीस दोन चौवेचाळीस चार, हातचे आले चार, बावीस शून्य शून्य चार, बावीस एक बावीस, बावीस पॉईंट चार चार सेमी.
वर्तुळाचा परिघ बरोबर
आता जॉईन झाली का?
दोन पाय.
आता जॉईन झाली वाटतं तू.
Yes sir.
हम्म, पहिला व्हिडिओ पाहून घे आणि आता सकाळचा पण क्लास केला नाही तू, है ना? ठीक आहे, व्हिडिओ पाहून घे.
No sir.
Mute कर. स्वरा सांग.
Yes sir. एका वर्तुळाचा व्यास शून्य पॉईंट शून्य तीन नाही शून्य पॉईंट शून्य तीन पाच तीन पाच सेमी आहे, तर त्या वर्तुळाचा परिघ काढा.
ओके.
वर्तुळा वर्तुळाचा परिघ बरोबर पाय डी.
हा, पाय डी.
डी.
व्यास आणि परिघ यांच्या संदर्भातलं सूत्र काय आहे? पाय डी.
डी.
ओके, पाय म्हणजे किती?
बावीस हे सात गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन पाच तीन पाच.
डी. हम्म, इकडे पाहता
सर शून्य शून्य
शून्य दशांश चिन्ह.
शून्य सर तिथं.
अच्छा, हम्म पुढे.
सात शून्य शून्य पॉईंट सात शून्य शून्य तीन ला भाग जात नाही, शून्यचा दिला.
हम्म
हम्म, साता पाचा पस्तीस.
साता पाचा पस्तीस.
तीन ला भाग जात नाही म्हणून शून्यचा दिला.
परत शून्याचा दिला.
साता पाचा पस्तीस.
साता पाचा पस्तीस. किती आलं मग?
बा- बावीस गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य पाच शून्य पाच.
बावीस. ओके, कर गुणाकार. बावीसचा पाढा पाठ केला का तू सुट्ट्या सुट्टीमध्ये आता ब्रेक मध्ये?
हो.
हा.
बावीस एक बावीस.
हम्म
बावीसा पण बावीस पाच एकशे दहा.
बावीस पाच एकशे दहा. ओके, अच्छा आले अकरा.
हम्म. अकरा एक पाचच्या
बावीस आला परत एक.
हातचा एक फरक आहे. एकशे एकशे अकरा. बावीसा पंचे एकशे दहा आणि एक एकशे अकरा.
दहा आणि एकशे अकरा. मग एकशे अकरा असं लिहू का?
एकशे अकरा.
ओके.
हो सर.
चिन्ह कुठे देऊ? एक दोन तीन चार पाच. एक दोन तीन चार पाच इथे येईल है ना?
हो.
म्हणजे किती आलं?
शून्य पॉईंट
शून्य पॉईंट शून्य शून्य पॉईंट एक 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 एक.
शून्य पॉईंट एक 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 शून्य centimetre. Thank you sir.
शेवटचं शून्य नाही सांगितलं तरी चालेल.
वर्तुळाचा व्यास पस्तीस छेद अठ्ठ्याऐंशी मीटर आहे, तर त्या वर्तुळाचा परिघ काढा.
काढ मग सांग.
वर्तुळाचा परिघ बरोबर पाय डी.
बघा रे इकडे सर्वांनी, आता खाली कोणीही बघू नका, सर्वांनी इकडे पहा. हा, वर्तुळाचा परिघ बरोबर परिघ बरोबर पाय डी. हा.
आता आपण लिहायचं सत्तावीस छेद सात.
हम्म बावीस छेद सात
हा, बावीस छेद सात
गुणिले डी ची किंमत किती सांगितली?
पस्तीस छेद अठ्ठ्याऐंशी.
ओके. हा,
साता पाचा पस्तीस.
सात एक सात, साता पाचा पस्तीस.
बावीस बावीस, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी.
बरोबर, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी. किती आला मग?
एक गुणिले पाच.
भागिले एक गुणिले चार.
हा, पाचशे चार. दशांश मध्ये केलं तर?
एक एक दशांश दोन पाच मीटर.
हा, दशांश मध्ये केलं तर एक दशांश दोन पाच मीटर असं होईल ते, है ना?
हो.